गुजरातमध्ये हलवलेल्या महादेवी हत्तीणीविरोधात गडहिंग्लजमध्ये सकल समाजाचा आत्मक्लेश महामोर्चा. संतप्त नागरिकांनी प्रांत कार्यालयावर धडक देत महादेवी परत करण्याची जोरदार केली मागणी. एकशे आठ मुनिश्री विदेहदास सागरजी महाराजांच्या नेतृत्वात जैन समाजासह सर्वधर्मीयांचं आंदोलन. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठामधून महादेवी उर्फ माधुरी या हत्तीणीला गुजरातमधील जामनगर येथील वनतारा संस्थेत हलवण्यात आल्याने कोल्हापूर, गडहिंग्लज आणि परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र संताप पसरला आहे. गेली तेहतीस वर्ष नांदणी मठात संगोपनात असलेल्या या हत्तीणीचं स्थलांतर हे प्राणीप्रेमी, स्थानिक लोकप्रतिनिधी आणि समाजबांधवांच्या भावना धुडकावून लावणारं असल्याचं म्हटलं जात आहे. गडहिंग्लज येथे सकल जैन समाज आणि सर्वधर्मीय बांधवांनी आत्मक्लेश महामोर्चा काढत प्रांताधिकारी कार्यालयावर धडक दिली. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील सातशे त्रेचाळीस गावांनी जोडलेल्या जिनसेन मठ नांदणी गेली साडेचारशे वर्ष हत्तीचं संगोपन करत आहे. या परंपरेचा भाग असलेली महादेवी हत्तीण गेल्या अनेक दशकांपासून नांदणी मठात प्रेमपूर्वक राहत होती. त्यामुळे तिचं स्थलांतर हे भावनिकदृष्ट्या असह्य असून महादेवीला तातडीने माघारी आणावं अशी संतप्त मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनाचं नेतृत्व परमपूज्य एकशे आठ मुनिश्री विदेहदास सागरजी महाराज यांनी केलं. यावेळी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सतीश पाटील, माजी नगराध्यक्ष स्वाती कोरी, आप्पा शिवणे, सिद्धार्थ बन्ने, सुनील शिंत्रे यांनी तीव्र भावना व्यक्त करत वनतारा येथे पाठवण्यात आलेली महादेवी पुन्हा कोल्हापुरात आणण्यासाठी शासनाने हस्तक्षेप करावा अशी मागणी केली आहे. यावेळी धनराज कमते, आदित्य पाटील, योगेश शहा, नागराज पाचे, सुनीलभाई दोशी, शीतल मानगावे, अनिल उंद्रे, बसवराज आजारी, बळेश नाईक, अनिल कमते, विद्याधर गुरबे, प्रीतम कापसे यांच्यासह गडहिंग्लज, आजरा, चंदगड विभागातील जैन समाज आणि इतर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. नांदणी मठ सक्षम असून महादेवीची देखभाल यापुढेही करण्यास तयार आहे. त्यामुळे तिचे नांदणीत पुनर्स्थापन होणे ही जनतेच्या श्रद्धेची आणि भावनेची बाब आहे असं यावेळी स्पष्ट करण्यात आलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.